पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्यावर आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय. आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
ना माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्जमाफी? मला मी जेवढी भाषणं केली, हे बघ, हे तुला एक माहिती का, अंथरूण बघून हातपाय पसरायचे असतात. राव, राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू, त्यात चर्चा करू. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू आपण, करायला कमी नाही पडणार.
विधानसभेच्या आता निवडणुका चालू राहील मोफत. महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत चालू आहे. माझ्या लाडक्या भावांना साडेसात हॉर्सपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेला आहे. अशा अनेक कल्पना. आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आहे आपल्याला, पाच वर्षात करायची आहे ना.
घोषणा केली आहे. नवीन सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. सातत्याने धानाला चढत्या भावानं बोनस देण्याचं काम आपण केलं आणि त्याचवेळी समाजातल्या विविध घटकांचा विचार आपण केला.
शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू. अरे मी करून दाखवलं होतं ना कर्जमुक्त, मिळाली होती की नाही कर्जमुक्ती? आणि जर काही यांनी सरकार पाडलं नसतं तर आतापर्यंत मी तुला तुम्हाला दुसऱ्यांदा कर्जमुक्त करून दाखवलं असतं. तेवढी धमक आहे माझ्यामध्ये.
मोठ्या प्रमाणात फिटनेस असला पाहिजे या दृष्टीनं स्वामी विवेकानंद युवा आरोग्य आणि फिटनेस कार्ड हे आम्ही तयार करणार आहोत आणि युवांच्या फिटनेस करता एक मोठी मोहीम हातामध्ये घेऊन क्रीडा क्षेत्रामध्ये आणि फिटनेसच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. गडकिल्ल्यांच्या विकासाकरता प्राधिकरण हे तयार करण्याचा आमचा मानस आहे. मागच्या काळात काही गडकिल्ल्यांकरता आपण केला, पण सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन करणारं एक प्राधिकरण हे या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. आणि ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं एक ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सेवा देणारं धोरण आज आपल्याकडे आपण अनेक सेवा देतो, पण त्या सगळ्या ज्या सेवा आहेत या सेवांचं एक एकत्रित धोरण हे तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. एकूणच जर आपण विचार केला तर प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला जो काही संदेश या ठिकाणी दिलाय की गरीब, शेतकरी, महिला आणि युवा हे जे चार घटक आहेत जे विकसित भारत तयार करणार आहेत, या चार घटकांना समोर ठेवून आणि त्यांच्यासोबत सिनियर सिटीजन्सला सोबत ठेवून सर्व जाती धर्माचे लोक हे या ठिकाणी आमच्या योजनांमुळे लाभान्वित होतील अशा प्रकारचं एक संकल्पपत्र तयार केलंय. जे मूळ आमचं डॉक्युमेंट आहे याच्यामध्ये सगळ्या क्षेत्रांचा रोडमॅप देखील आम्ही दिलेला आहे. त्या त्या क्षेत्रांमध्ये काय होणार आहे हे देखील आम्ही सांगितलेलं आहे. आत्ता मी त्यातले फक्त पंचवीस हायलाइट आपल्याला सांगितलेले आहेत. आपण जर आमचं पूर्ण डॉक्युमेंट वाचलं तर याच्यामध्ये कुठलंही क्षेत्र सुटलेलं नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये विकसित भारताचा रोडमॅप हा आम्ही मांडलेला आहे, विकसित महाराष्ट्राचा रोडमॅप मांडलेला आहे. आणि आमचा प्रयत्न आहे, जसंच आत्ता सुधीर भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही अर्ध्या ट्रिलियनचा मार्क महाराष्ट्राने पार केलाय आणि महाराष्ट्र देशातली पहिली ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याकरता आम्ही सगळे संकल्पित आहोत. या दृष्टीनं ह्या संकल्पपत्र आम्ही तयार केलाय. हे संकल्पपत्र तयार करण्याकरता सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि विनयजी सहस्त्रबुद्धे यांच्यासोबत ज्या टीमने काम केलं त्या टीमचं मी मनापासून आभार मानतो. खूप जवळपास महिने, दीड महिने, दोन महिने एक मोठी प्रक्रिया राबवून त्यांनी या ठिकाणी हे संकल्पपत्र केलेलं आहे. आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला जेव्हा सामोरे जाऊ त्यावेळी या संकल्पपत्रासोबत एक रिपोर्ट आम्ही देऊ की या संकल्पपत्रात काय सांगितलं. काळजी करू नका, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्यावर आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय. आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
ना माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्जमाफी? मला मी जेवढी भाषणं केली हे बघ, हे तुला एक माहिती का, अंथरून बघून हातपाय पसरायचे असतात. राव राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू चर्चा करू. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू आपण, करायला कमी नाही पडणार.
विधानसभेच्या आता निवडणुका चालू राहील मोफत. महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत चालू आहे. माझ्या लाडक्या भावांना साडेसात हजारपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेला आहे. अशा अनेक कल्पना आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आहे आपल्याला. पाच वर्षात करायची आहे ना.
घोषणा केली आहे. नवीन सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. सातत्याने धानाला चढत्या भावानं बोनस देण्याचं काम आपण केलं आणि त्याचवेळी समाजातल्या विविध घटकांचा विचार आपण केला.
शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू. अरे मी करून दाखवलं होतं ना कर्जमुक्त, मिळाली होती की नाही कर्जमुक्ती? आणि जर काही यांनी सरकार पाडलं नसतं तर आतापर्यंत मी तुम्हाला तुम्हाला दुसऱ्यांदा कर्जमुक्त करून दाखवलं असतं. तेवढी धमक आहे माझ्यामध्ये.
मोठ्या प्रमाणात फिटनेस असला पाहिजे या दृष्टीनं स्वामी विवेकानंद युवा आरोग्य आणि फिटनेस कार्ड हे आम्ही तयार करणार आहोत आणि युवांच्या फिटनेस करता एक मोठी मोहीम हातामध्ये घेऊन क्रीडा क्षेत्रामध्ये आणि फिटनेसच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. गडकिल्ल्यांच्या विकासाकरता प्राधिकरण हे तयार करण्याचा आमचा मानस आहे. मागच्या काळात काही गडकिल्ल्यांकरता आपण केला, पण सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन करणारं एक प्राधिकरण हे या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. आणि ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं एक ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सेवा देणारं धोरण आज आपल्याकडे आपण अनेक सेवा देतो, पण त्या सगळ्या ज्या सेवा आहेत या सेवांचं एक एकत्रित धोरण हे तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. एकूणच जर आपण विचार केला तर प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला जो काही संदेश या ठिकाणी दिलाय की गरीब, शेतकरी, महिला आणि युवा हे जे चार घटक आहेत जे विकसित भारत तयार करणार आहेत, या चार घटकांना समोर ठेवून आणि त्यांच्यासोबत सिनियर सिटीजन्सला सोबत ठेवून सर्व जाती धर्माचे लोक हे या ठिकाणी आमच्या योजनांमुळे लाभान्वित होतील अशा प्रकारचं एक संकल्पपत्र तयार केलंय, जे मूळ आमचं डॉक्युमेंट आहे याच्यामध्ये सगळ्या क्षेत्रांचा रोडमॅप देखील आम्ही दिलेला आहे. त्या त्या क्षेत्रांमध्ये काय होणार आहे हे देखील आम्ही सांगितलेलं आहे. आत्ता मी त्यातले फक्त पंचवीस हायलाइट आपल्याला सांगितलेले आहेत. आपण जर आमचं पूर्ण डॉक्युमेंट वाचलं तर याच्यामध्ये कुठलंही क्षेत्र सुटलेलं नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये विकसित भारताचा रोडमॅप हा आम्ही मांडलेला आहे, विकसित महाराष्ट्राचा रोडमॅप मांडलेला आहे. आणि आमचा प्रयत्न आहे, जसंच आत्ता सुधीर भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही अर्ध्या ट्रिलियनचा मार्क महाराष्ट्राने पार केलाय आणि महाराष्ट्र देशातली पहिली ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याकरता आम्ही सगळे संकल्पित आहोत. या दृष्टीनं ह्या संकल्पपत्र आम्ही तयार केलाय. हे संकल्पपत्र तयार करण्याकरता सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि विनयजी सहस्त्रबुद्धे यांच्यासोबत ज्या टीमने काम केलं त्या टीमचं मी मनापासून आभार मानतो. खूप जवळपास महिने, दीड महिने, दोन महिने एक मोठी प्रक्रिया राबवून त्यांनी या ठिकाणी हे संकल्पपत्र केलेलं आहे. आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला जेव्हा सामोरे जाऊ त्यावेळी या संकल्पपत्रासोबत एक रिपोर्ट आम्ही देऊ की या संकल्पपत्रात काय सांगितलं. काळजी करू नका, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्यावर आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय. आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
ना माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्जमाफी? मला मी जेवढी भाषणं केली, हे बघ, हे तुला एक माहिती का, अंथरून बघून हातपाय पसरायचे असतात. राव, राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू त्यात चर्चा करू. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू आपण, करायला कमी नाही पडणार.
विधानसभेच्या आता निवडणुका चालू राहील मोफत. महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत चालू आहे. माझ्या लाडक्या भावांना साडेसात हजारपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेला आहे.
अशा अनेक कल्पना आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आहे आपल्याला. पाच वर्षात करायची आहे ना.
घोषणा केली आहे. नवीन सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. सातत्याने धानाला चढत्या भावानं बोनस देण्याचं काम आपण केलं आणि त्याचवेळी समाजातल्या विविध घटकांचा विचार आपण केला.
शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू. अरे मी करून दाखवलं होतं ना कर्जमुक्त, मिळाली होती की नाही कर्जमुक्ती? आणि जर काही यांनी सरकार पाडलं नसतं तर आतापर्यंत मी तुम्हाला तुम्हाला दुसऱ्यांदा कर्जमुक्त करून दाखवलं असतं. तेवढी धमक आहे माझ्यामध्ये.
मोठ्या प्रमाणात फिटनेस असला पाहिजे या दृष्टीनं स्वामी विवेकानंद युवा आरोग्य आणि फिटनेस कार्ड हे आम्ही तयार करणार आहोत आणि युवांच्या फिटनेस करता एक मोठी मोहीम हातामध्ये घेऊन क्रीडा क्षेत्रामध्ये आणि फिटनेसच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. गडकिल्ल्यांच्या विकासाकरता प्राधिकरण हे तयार करण्याचा आमचा मानस आहे. मागच्या काळात काही गडकिल्ल्यांकरता आपण केला, पण सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन करणारं एक प्राधिकरण हे या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. आणि ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं एक ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सेवा देणारं धोरण आज आपल्याकडे आपण अनेक सेवा देतो, पण त्या सगळ्या ज्या सेवा आहेत या सेवांचं एक एकत्रित धोरण हे तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. एकूणच जर आपण विचार केला तर प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला जो काही संदेश या ठिकाणी दिलाय की गरीब, शेतकरी, महिला आणि युवा हे जे चार घटक आहेत जे विकसित भारत तयार करणार आहेत, या चार घटकांना समोर ठेवून आणि त्यांच्यासोबत सिनियर सिटीजन्सला सोबत ठेवून सर्व जाती धर्माचे लोक हे या ठिकाणी आमच्या योजनांमुळे लाभान्वित होतील अशा प्रकारचं एक संकल्पपत्र तयार केलं आहे. जे मूळ आमचं डॉक्युमेंट आहे याच्यामध्ये सगळ्या क्षेत्रांचा रोडमॅप देखील आम्ही दिलेला आहे. त्या त्या क्षेत्रांमध्ये काय होणार आहे हे देखील आम्ही सांगितलेलं आहे. आत्ता मी त्यातले फक्त पंचवीस हायलाइट आपल्याला सांगितलेले आहेत. आपण जर आमचं पूर्ण डॉक्युमेंट वाचलं तर याच्यामध्ये कुठलंही क्षेत्र सुटलेलं नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये विकसित भारताचा रोडमॅप हा आम्ही मांडलेला आहे, विकसित महाराष्ट्राचा रोडमॅप मांडलेला आहे. आणि आमचा प्रयत्न आहे, जसंच आत्ता सुधीर भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही अर्ध्या ट्रिलियनचा मार्क महाराष्ट्राने पार केलाय आणि महाराष्ट्र देशातली पहिली ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याकरता आम्ही सगळे संकल्पित आहोत. या दृष्टीनं ह्या संकल्पपत्र आम्ही तयार केलाय. हे संकल्पपत्र तयार करण्याकरता सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि विनयजी सहस्त्रबुद्धे यांच्यासोबत ज्या टीमने काम केलं त्या टीमचं मी मनापासून आभार मानतो. खूप जवळपास महिने, दीड महिने, दोन महिने एक मोठी प्रक्रिया राबवून त्यांनी या ठिकाणी हे संकल्पपत्र केलेलं आहे. आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला जेव्हा सामोरे जाऊ त्यावेळी या संकल्पपत्रासोबत एक रिपोर्ट आम्ही देऊ की या संकल्पपत्रात काय सांगितलं. काळजी करू नका, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्यावर आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय. आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
ना माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्जमाफी? मला मी जेवढी भाषणं केली, हे बघ, हे तुला एक माहिती का, अंथरून बघून हातपाय पसरायचे असतात. राव राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू त्यात चर्चा करू. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू आपण, करायला कमी नाही पडणार.
विधानसभेच्या आता निवडणुका चालू राहील मोफत. महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत चालू आहे. माझ्या लाडक्या भावांना साडेसात हजारपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेला आहे. अशा अनेक कल्पना आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आहे आपल्याला. पाच वर्षात करायची आहे ना.
घोषणा केली आहे. नवीन सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. सातत्याने धानाला चढत्या भावानं बोनस देण्याचं काम आपण केलं आणि त्याचवेळी समाजातल्या विविध घटकांचा विचार आपण केला.
शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू. अरे मी करून दाखवलं होतं ना कर्जमुक्त, मिळाली होती की नाही कर्जमुक्ती? आणि जर काही यांनी सरकार पाडलं नसतं तर आतापर्यंत मी तुम्हाला तुम्हाला दुसऱ्यांदा कर्जमुक्त करून दाखवलं असतं.
तेवढी धमक आहे माझ्यामध्ये.
मोठ्या प्रमाणात फिटनेस असला पाहिजे. या दृष्टीनं स्वामी विवेकानंद युवा आरोग्य आणि फिटनेस कार्ड हे आम्ही तयार करणार आहोत आणि युवांच्या फिटनेस करता एक मोठी मोहीम हातामध्ये घेऊन क्रीडा क्षेत्रामध्ये आणि फिटनेसच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. गडकिल्ल्यांच्या विकासाकरता प्राधिकरण हे तयार करण्याचा आमचा मानस आहे. मागच्या काळात काही गडकिल्ल्यांकरता आपण केला, पण सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन करणारं एक प्राधिकरण हे या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. आणि ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं एक ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सेवा देणारं धोरण आज आपल्याकडे आपण अनेक सेवा देतो, पण त्या सगळ्या ज्या सेवा आहेत या सेवांचं एक एकत्रित धोरण हे तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. एकूणच जर आपण विचार केला तर प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला जो काही संदेश या ठिकाणी दिलाय की गरीब, शेतकरी, महिला आणि युवा हे जे चार घटक आहेत जे विकसित भारत तयार करणार आहेत, या चार घटकांना समोर ठेवून आणि त्यांच्यासोबत सिनियर सिटीजन्सला सोबत ठेवून सर्व जाती धर्माचे लोक हे या ठिकाणी आमच्या योजनांमुळे लाभान्वित होतील अशा प्रकारचं एक संकल्पपत्र तयार केलं आहे. जे मूळ आमचं डॉक्युमेंट आहे याच्यामध्ये सगळ्या क्षेत्रांचा रोडमॅप देखील आम्ही दिलेला आहे. त्या त्या क्षेत्रांमध्ये काय होणार आहे हे देखील आम्ही सांगितलेलं आहे. आत्ता मी त्यातले फक्त पंचवीस हायलाइट आपल्याला सांगितलेले आहेत. आपण जर आमचं पूर्ण डॉक्युमेंट वाचलं तर याच्यामध्ये कुठलंही क्षेत्र सुटलेलं नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये विकसित भारताचा रोडमॅप हा आम्ही मांडलेला आहे, विकसित महाराष्ट्राचा रोडमॅप मांडलेला आहे. आणि आमचा प्रयत्न आहे, जसंच आत्ता सुधीर भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही अर्ध्या ट्रिलियनचा मार्क महाराष्ट्राने पार केला आहे आणि महाराष्ट्र देशातली पहिली ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याकरता.